अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही यावर्षी शिर्डीमध्ये 1 ऑक्टोबर ते 4 ऑक्टोबरपर्यंत शिर्डीमध्ये श्री साईबाबा पुण्यतिथी उत्सव साजरा होणार आहे. हा केवळ एक उत्सव नाही, तर बाबांच्या साईनाथांच्या प्रती भक्तीचे प्रेम, कृतज्ञता व्यक्त करण्याचा सुवर्ण दिवस असणार आहे. 107वा श्री साईबाबा पुण्यतिथी उत्सव 2025 शिर्डीमध्ये साजरा होणार आहे. शिर्डीची पावनभूमी, साईबाबांची समाधी सर्व साईभक्तांना या उत्सवात सहभागी होण्यासाठी बोलवत आहे. ज्या साईभक्तांना शिर्डीत जाणे शक्य असेल त्यांनी नक्कीच शिर्डीत जाऊन समाधी मंदिरात जाऊन हा उत्सव साजरा करावा. या दिव्य पावन दिवसाचे नक्कीच साक्षीदार व्हा. साईचरणी आपली साई सेवा रुजू करा. उत्सवाची सुरुवात 1 ऑक्टोबरला श्री साईबाबांचा फोटो, प्रतिमा, पोथीची शोभायात्रा करून द्वारकामाईमध्ये श्री साई चरित्र पारायण, अखंड पारायण करून होणार आहे. मुख्य दिवशी साईनाथ महाराजांची आराधना, भिक्षाझोळी आणि भव्य शिर्डीमध्ये साईनाथ महाराजांची भव्य रथयात्रा काढली जाते. पहिल्या दिवशी शिर्डीमध्ये वाजत गाजत लेझिम ताशाच्या गजरात, साई भक्तांच्या जल्लोषात साईबाबांची पालखी शोभायात्रा निघते आणि मुख्य दिवशी 2 ऑक्टोबरला गुरुवारी साईबाबांच्या पावन दिवशी बाबांची रथयात्रा निघणार. सकाळी काकड आरती, मध्यान्ह आरती, धूप आरती आणि शेज आरती होईल. एवढेच नाही तर समाधी शताब्दी मंडपात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन होते. या 4 दिवसांची भव्य दिव्य उत्सवाचा भागीदार व्हा. तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून शिर्डीतील उत्सव सहभागी व्हा. श्री साईबाबा पुण्यतिथी भिक्षाझोळी उत्सव 2025मध्ये होणार आहे. जे काही आपण अर्पण देवांप्रती, भक्तीप्रती देवाला अर्पण करत असतो ते अंशतः रूप त्या देवाचे अंशरूपच असते. आणि हे अर्पण पदार्पण जर साईचरणी केले जात असेल तर ती भिक्षा नाही तर भक्ती बनते. श्री साईनाथ महाराजांनी आयुष्यभर आत्मसंयम, त्याग, लोकांची सेवा करण्यात आपले आयुष्य व्यतीत केले. त्यांनी प्रत्येक दिवशी फक्त 5 घरे भिक्षा मागून आयुष्यभर आपले जीवन जगले. हे फक्त अन्न सेवन करण्यासाठी नाही तर त्यामागे खूप मोठे रहस्य आहे. 5 घरीच भिक्षा मागणे म्हणजे पंचमहाभूतांवर विजय मिळवून त्यांनी आपल्या आत्मसंयमी बनवण्याची शिकवण दिली. याच गोष्टीची आठवण म्हणून शिर्डीमध्ये पुण्यतिथी उत्सवात तेव्हा त्याच्या स्मरणार्थ भिक्षाझोळी उत्सव केला.
भिक्षाझोळीच्या उत्सवात कार्यक्रमात सर्व साई भक्त आनंदाने भिक्षा मागून तो दिवस साजरा करतात. विजयादशमीच्या सकाळी दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. हे केवळ परंपरा नाही तर फक्त साई भक्तांच्या श्रद्धेचा, साईंप्रती विनम्रता व्यक्त करण्याचा कार्यक्रम असतो. साई भक्तांचा उत्साह त्या दिवशी उच्च कोटीचा असतो. भिक्षा झोळी कार्यक्रमात भाग घेण्यासाठी असंख्य साई भक्त पुण्यतिथीच्या उत्सवात पहिल्या दिवशी भिक्षाझोळी विधीचे कुपन गोळा करतात. त्यानंतर लकी ड्रॉद्वारे साई संस्थांकडून भाग्यवान साई भक्तांना भिक्षाझोळीचे कार्य करण्याची संधी मिळते. या भाग्यवान साई भक्तांना सोबत साई शिर्डी संस्थानचे ट्रस्टचे सदस्य, शिर्डीचे ग्रामस्थ, देशातील तसेच परदेशातील श्रद्धाळू साईभक्त सहभागी होतात. भिक्षाझोळी हातात घेऊन शिर्डीच्या गल्लोगल्ली भिक्षा मागण्यासाठी फिरतात. हे याची डोळा याची भाव बघण्याचे परमभाग्य साईनाथ महाराजांनी प्रत्येक साई भक्तांच्या नशिबी द्यावे. त्या दिवशी साई भक्तांचे गावचे सदस्य, साई भक्त यांचे साईंप्रती प्रेम म्हणून आपल्या यथाशक्ती काही ना काही दान करण्याचा प्रयत्न करत असतात. प्रत्येक दान करणाऱ्या गरीब असो किंवा श्रीमंत व्यक्तीला श्री साई भिक्षा झोळीतील धान्य एक मुठी धान्य कृतज्ञता म्हणून परत दिले जाते. साक्षात साईंचा आशीर्वादच म्हणता येईल ना, प्रसाद स्वरूपात प्राप्त होतो. कार्यक्रम पार पडल्यावर गोळा झालेले धान्य, पैसे, रक्कम साई संस्थांच्या गाडी सदस्यांकडे जमा केली जाते. हे धान्य अन्नछत्र भांडारात पोहोचवले जाते. हे धान्य भिक्षा झोळीत जमा केलेले साई भक्तांना हे साई प्रसादालयात जमा होऊन सर्व साई भक्तांना अन्न प्रसाद स्वरूपात मिळते. हे दिवस म्हणजे आपले राहणीमान उच्च नीच न मानता प्रत्येक साई भक्त एक समान बनून साईंप्रती अर्पण करण्याचा उत्सव असतो. प्रत्येक साई भक्तांनी यात सहभागी होण्याचा प्रयत्न करावा. 15 ऑक्टोबर 1918 विजयादशमीच्या दुपारी 2 ते 2:30च्या सुमारास साईबाबांनी आपला अंतिम नश्वर देह त्याग केला. तोच दिवस म्हणजे आपण पुण्यतिथी म्हणून साजरा करतो. समाधी मंदिरात आजही बाबांचे अस्तित्व आहे. जे साई भक्त शिर्डीत जाऊन साई सेवा करू शकणार नाहीत, त्यांनी आपल्या जवळच साई मंदिरात किंवा आपल्याच घरी साईंच्या प्रतिमेचे, मूर्तीचे पूजन, अभिषेक करून जरूर सेवा करावी. यंदा 2025ला तर खूप महत्त्व आहे या पुण्यतिथीला, कारण आपल्याला माहितीच आहे शारदीय नवरात्र सुरू आहे. आई भगवतीने सर्व अनिष्ट वृत्तीचा विनाश करून सत्यावर विजय मिळवलेला होता.
आई भगवतीचा विजयाचा दिवस विजयादशमी 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि दुसरे साईनाथ महाराजांनी समाधिस्थ झालेले दिवस म्हणजे पुण्यतिथीचा दिवस आणि साईबाबांचा पावन वार गुरुवार, या त्रिवेणी सुवर्ण दिवस आपल्याला साई भक्तांना साईबाबांची भक्ती सेवा करण्यासाठी महत्त्वाचा दिवस असणार आहे. कारण ह्या दिवशी केलेले सेवेचे फळ 3 पट अधिक असणार आहे. यावेळी पृथ्वीवर देवी तत्व, साई तत्व आणि गुरुतत्व जागृत असणार. त्यामुळे साईंची सेवा सर्व साई भक्तांनी आवर्जून केलीच पाहिजे. त्या दिवशी आपण सर्व साई भक्तांनी साईबाबांना पूजा अभिषेक करून पिवळे वस्त्र अर्पण करावे, स्वतः पिवळे वस्त्र परिधान करावे, साईंना पिवळी मिठाई गोड नैवेद्य दाखवावा, साईंचा जपनाम करावा. त्या दिवशी तुम्ही साई आई भगवती व साईनाथांचा ओम नमो साई भगवते नमः या मंत्राचा 108 वेळा जप तरी करावा. ओम साई दुर्गाय नमः असाही मंत्र जप करू शकता. साई चरित्राचे पारायण घरीच करता आले तर शक्य तर आवर्जून करावे. साईबाबांचा गायत्री मंत्र ओम श्री साईनाथाय विद्महे सच्चिदानंदाय धीमहि तन्नो साई प्रचोदयात. म्हणजे साई गायत्री मंत्राचा जप करावा आणि आपली साई सेवा साईनाथांच्या चरणी रुजू करावी. सर्व साई भक्तांनी या संधीचे सोने करा, कारण साईनाथ महाराजांचा आशीर्वाद मिळवून आपले आयुष्य सुखी आणि साईमय करावे. सर्व साई भक्तांना येणाऱ्या विजयादशमीच्या आणि साईबाबांच्या पुण्यतिथीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. ओम साईराम. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.